जय शिवराय. हे बघितलं का? डायरेक्ट आयशर आहे. कशासाठी? गाव खेड्यातून आले आमच्या बांधवांनी, आमच्या भाऊ उपाशी राहू नये म्हणून. गणेश मंडळाचं अन्नदान बंद करता काय? अरे पेटीत पैसे टाकणारे मराठेच आहेत, परंतु हे पूर्ण आयशर. काय मामा या बघून काय आहे?
चपाती, भाकरी, कांदा, चटणी, भाजी आता संपली. उद्या आणि सकाळ भाजी आहेच.
किती लोकांचं जेवण आणलं होतं तुम्ही?
लोकांचा बघितलं नाही आलेलं कराड तालुका आहे, येईल तेवढं कमीत कमी लाख माणसाचं असेल. असल्या पाच ढेकायच्या भाकरीच्या आत चपात्या पाच ढेकायत.
काय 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 आणलं होतं तुम्ही याच्यात?
चपाती, भाकरी, भाजी, सुक्या भाज्या सगळ्या, चांदा, कांदा, चटणी आणि लोणचं.
आणि पा
लोणच्याच्या शंभर बॉटल आहे लोणच्याच्याच.
आणि पाणी बॉटल.
पाणी बॉटल तर काय बोलूच नका, एक लाख पाणी बॉटल आहे.
बघ बघितलं, ही दानत आहे, ही ताकद आहे, कारण जगाला खाऊ घालणारा जगाचा पोशिंदा आहे.
सकाळच्या चाललंय, सकाळच्या आठ न जेवण चालू आहे, अजून चालू आहे आणि उद्या बी चालूच ठेवणार आहे. हातात नाही माग, शेवटपर्यंत चालू आहे जेवण आता.
कराड तालुक्यातून आलेली आहेत. जोपर्यंत माझा मराठा समाज, मरा-, मराठा बांधव आरक्षण घेऊन जात नाही तोपर्यंत आम्ही रोज त्यांना जेवणाचा त्या ठिकाणी जेवण देणार आहेत. कोणीही उपाशी राहणार नाही. बघितलं का तुम्ही? इकडे जरा लक्ष द्या. गावरान चटणी आहे, लोणचं आहे, कांदा गिंदा, अरे क्या बात आहे. हे बघा गावरान कांदा. एक जण पिठलं भाकर खाऊन आलं ना, त्याला सांगायचं इकडं आम्ही कांदा खातो आणि कांदा कापत नाही, आम्ही बुक्कीत फोडत असतो. जर बघितलं तर ही, ही दानत आहे, ही मराठ्यांची दानत आहे. म्हणून फ-, सर्वजण या ठिकाणी जर बघितलं, भरण्याची भरणे आहेत, मोठाले भगुणे आहेत. अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अन्नदान करणारा सगळ्यात जास्त मराठा समाज आहे. अरे तो जगाला खाऊ घालतो, आपल्या बांधवाला उपाशी कसं ठेवेल? तुमचे तुर्तास धन्यवाद की आपण
मोबाईल द्या, मोबाईल आपला व्हिडिओ करा राव.
या ठिकाणी एक आपण मध्ये बघू शकतो की गाडीमध्ये काय काय आहे. जर तुम्ही बघितलं तर पूर्ण सा-, तुम्हाला दिसेल पत्रावळी सोबत गाडी पूर्ण लोड केलेला आयसर आहे. सर्वजण त्या ठिकाणी. आणि अजून आवर्जून एक गोष्ट सांगावी वाटते की हे जे खाऊ घालतायत तर यांच्या मनावर कसल्याही प्रकारचा अहंकार, अहंकार नाही आहे, तर, अ, आमचे बांधव जेव घालतायत याचं समाधान यांच्या चेहऱ्यावर नक्की दिसतंय. आणि, अ, आमच्या ताई सुद्धा या ठिकाणी आनंदाने वाढतायत. खरं तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद. काय भावना आहेत?
खूप छान वाटतंय, म्हणजे सगळ्यांना जेवण देऊन आमच्या गावावरून सगळ्यांना जेवण घेऊन आलोय. इकडे जरी नसतं भेटलं तरी पण आम्ही खूप आमच्या गावावरून सगळ्यांना जेवण पुरेल एवढं पाठवलेलं आहे.
अगदी म्हणजे कोणी उपाशी राहिलं नाही पाहिजे ही भूमिका आहे. आणि आमच्या मराठ्यांची संस्कृती, आमच्या घरातली माऊली जोपर्यंत घरातले सगळे जेवत नाहीत तोपर्यंत जेवत नाही, तोच त्या ठिकाणी संस्काराचा वसा आणि वारसा जपताना आपल्याला दिसतायस. सर्वांना तुम्हाला खूप खूप धन्यवाद. समाजाप्रती तुम्ही जे देणे लागतात त्याची तुम्ही खरंच परतफेड केलेली आहे. तुमचे खूप खूप धन्यवाद. एक मराठा, एक मराठा. खर तर अ, सर्वांना या ठिकाणी आपण तुर्तास थांबूया. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.